आपली मी चूक समजतो. तर त्यांच्या आमच्या धाकट्या मुलाच्या मित्राने त्याला बोलावलं, कारखाना चालवायला घेतला होता. आपण फडणवीसला भेटूया, मदत घेऊया, साहेबाला कळू देऊ नका. मला कळलं, सोलापूरला फडणवीस साहेब आले होते, ते दोघं तिथं होते. तिथं खंडोबाचं देवालय आहे सोलापूरजवळ. तिथल्या पुजाऱ्यांनी मला आमचं दैवत खंडोबाचं आहे, दर्शन घेऊन जा जात असता त्या समोर चाफा पाच सेकंद कोण आलं असं असं हे मग मी गेलो, त्यांची माझी ओळख, ते माझ्याकडे जेवायला यायचे, मी ती पक्षाची का असणार, मी उपाध्यक्ष असताना मी सगळ्यांनाच बोलायचो. तेवढं साहेब तुम्ही अत्यंत चूक केला, माझ्यापेक्षा तुम्ही लहान आणि आमचं घर फोडून आम्हाला अस्वस्थ केला, बदनाम केला, त्याचं दुःख आम्हाला, ते तुम्ही कधी तर ते ठरावं लागेल. त्या दिवशी आमचा मुलगा एकच दिवस तो फिरला आणि आजारी पडून पुण्यावर गेला. काल दोन महिन्यानंतर बक्षीवर नवरा बायकोला घरी आला. त्याला गेली होती मुलगा. दोन हजार लोक घरी येऊन भेटले त्याला. अजून ते उपचार चालू आहेत. ते दोन्ही मुला त्याचे उपचार चालू आहेत, करू नका. अजून नव्वद वर्षाचा तरुण मी फिरायला खंडीला आहे.